नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. वल्लरी आणि लावण्या बोलत असतात. लावण्या वल्लरीला म्हणते, हे बघा, तुम्हाला बिझनेस हवाय आणि मला AR हवाय. तर वल्लरी म्हणते, हे बघ, सगळ्यात आधी तू ईश्वरीला ऑफिसच्या बाहेर फेकून द्यावं लागेल. आणि तिथे अचानक शलाका येते आणि ती सगळं बोलणं ऐकते दोघीचं. आणि ती लावण्याला म्हणते, मॅडम म्हणल्यानंतर लावण्या तिच्याकडे रागाने बघत असते. दोघींनाही धक्काच बसतो, तिनं ऐकलं की काय म्हणून. इकडे राकेश बाईकवरून चाललेला असतो. अचानक त्याला पाठीमागनं त्याच्या आरशात ईश्वरी दिसते गाडीच्या. तेव्हा खुश होतो, तिच्यासोबत बोलण्यासाठी थांबत असतो. पण त्याला तिथे शलाकाही दिसते. तिला बघून तो घाबरतो आणि स्वतःचा चेहरा रुमालाने झाकून घेतो. गाडीच्या पाठीमागे जाऊन लपून बसतो. ईश्वरी मात्र चालत चालत येते आणि शलाकाला म्हणते, हे बघा, हे माझं घर आहे. तेवढ्यात मात्र ईश्वरीला ठेच लागते. राकेशच्या ती समोरच उभी असते. गाडीच्या आरशात ईश्वरी दिसते आणि ईश्वरीला राकेश लपून बसलेला दिसतो. शलाका ईश्वरीला म्हणते, अगं हळूच, पायाला लागलंय ना तुझ्या. ईश्वरीचं लक्ष मात्र टेम्पोच्या मागे कोण लपलंय याच्याकडे असतं. तर शलाकाला राकेश दिसेल का? असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.